या तर मी चांगला विषय मांडला होता. हॅलो ये बाई म्हणे घरामध्ये जाऊन आंबाबाई धावते, म्हणजे अंधश्रद्धेचा विषय. बाई बोलल्या चार बोटाची तुम्हाला लंगोटी असती, बरोबर आहे. चार बोटाची मला लंगोटी असती, पण तू का शालू मध्ये असती का? पंधरा हजार रुपयाचा शालू घालून या बात आहे. चार बोटाची लंगोटी असती मान्य आहे मला बाई. तर बाबासाहेब जर नसते तर गालाला पावडर होटाला लाली कशी फासली असती? तुझ्या बाबासाहेब जर जन्माला आले नसते तर तुझ्या गालाला पावडर होटाला लाली कशी फासली असती? बघून तुला सारी लोक हसली असती. भीमामुळे माझी लंगोटी तर गेली, पण दोन बोटाच्या चिंधीत तू कशी दिसली असती? गोरे रंग पे ना इतना गुमान कर, गोरा गोरे रंग पे ना इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में।
गोरे रंग, क्या बात है. मी काळा म्हणून लाईट गेली की कव्वाल साहेब दिसायचे नाहीत, पण कमीत कमी नाही दिसलो तरी चालेल, पण चाचपडून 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 नेमकी जागा दिसली बस झाली. काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं, तेरे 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 चाहने वाले हैं, हम काले हैं तो क्या हुआ. लक्ष द्या, बाबासाहेबाच्या पुण्याईना चमचमीत खायला भेटायला लागलं, त्याच्यामुळे एवढे काय ते मेकअप. मला म्हणे कवाल साहेब बघ कसे दिसतात. मला कार्यकर्ते म्हणे साहेब तुम्ही गेल्या वर्षी तो कोट घातला, आता वापस घालून या. मी म्हणलं नाही, मी साधा सुद्धा माणूस आहे. क्यों? हम काले तो पण बाबासाहेबाच्या पुण्याईनं आता वयही समजाना, कारण ही दिसायला गोरी पांढरी फडक आहे, दिसायला गोरी पांढरी फडक आहे, ओठ टमाट्यावानी लाल लाल भडक आहे. ही म्हातारी जरी झाली कमलेशा तरी पण या वयात अजूनही लय कडक आहे. I I I, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, रूपाची राणी ग. क्या बात है. मुझे भी कहना है कि सब कहते हैं दिखने में अच्छी माल है, सब कहते हैं ये दिखने में अच्छी माल है, कितने मुलायम देखो इसके गाल है, तेरी त्वचा इतनी सुंदर है सुहासिनी, सच बता इस कमलेशा को ये कौन से साबुन का कमाल है. ये आय हाय, अरे हम तो काले हैं भाई. इज्जतदार हमेशा शान से निकलता है, इज्जतदार हमेशा शान से निकलता है, अरे बेईमान हमेशा परेशान सा निकलता है. इस काले रंग को कोयला खिताब देने वालों, अरे हीरा आखिर कोयले से ही निकलता है. मॅडम बोलले, आता मी म्हणलं आता बाईला अंगावर ओढूनच घेतलं. मी म्हणलं एक बाई, तर बाई माझ्या पर घराला गेली. तुमची आई गेली होती का? तुमची बहीण गेली होती का? तुमची घरवाली गेली होती? बाई आम्ही प्रबोधन करणारे लोक आहोत. आमच्या घरात तसं वशाट चालत नाही. आम्हाला फक्त ओरिजिनल लागतं, ओरिजिनल. आम्ही वशाट माणसं नाही आहेत, आम्हाला ओरिजिनल खाना, ओरिजिनल. उचे लोक उची पसंत. टोलाच्या ती बाई गेली असेल कुठली. मी खरं बोललो, तू का माझ्यावर फुगलीस ग? मी खरं बोललो, ती बाई जाऊ दे, ती आंबाबाई जाओ नाहीतर काही जाओ नाहीतर काही जाओ, मी खरं बोललो, तू का माझ्यावर फुगली ग? अगं खरं सांग, अगं तू असं कसं वागली ग? अगं तू एक एकाला घरात नेऊन दाखवली का कधी? तू एक एकाला नेऊन दाखवली का कधी अंबाबाई? मग सुवासनी तुला का मिरची लागली ग? काय घेणं देणं, मसोबा वसोबा. आता आंबाबाई मसोबा मग कहाणी पोथी पुराण सांगून आम्ही मसोबाला मानत नाही, कारण आम्ही जय भीमवाले आहोत.
Gaikwad साहेब, विश्वासजी गायकवाड, आम्ही जय भीम वाले आहोत, आम्हाला सारे ठसोबा, ठसणारे ठसणारे लय ठसते असते. आम्ही बाई, आम्ही जय भीम वाले आहोत, आम्हाला सारे ठसोबा. तुला लय प्रिय आहे वाटत तुझा मसोबा, तुला तुझा प्रिय असू दे तुझा मसोबा, पण तुला खरं सांगतो आमच्या कडपण आहे विश्वास दादा गायकवाड आणि त्यांचं पेट नेम आहे गपक्यान घुसोबा. गपक्यान घुसोबा म्हणजे असं काय कार्यक्रम असला की मग असे आले तर कॅमेरा बिमेरा घेऊन, लगे कॅमेरा घेऊन पत्रकार पण येत ना ते कॅमेरा घेऊन डायरेक्ट घुसोबा घुसोबा पक्क्यान घुसोबा. बघा बिजी इकडे बघत पण नाही ते आता. आता शेर ऐकून आता हसोबा काय ए हा क्या बात आहे. मी चांगलं बोललो होतो आंबाबाई धावते, मी काहीच नव्हतं बोललो, वाईट एक शब्दही नव्हतो. माझं गाणं काप कटिंग, मग आम्ही बी शटिंग. अंगात आलं बाईला त्या उरकी हो बडविल, अन उरकी हो बडविल. ए बाई म्हणल्यात असं, मी नाही. अंगात आलं बाईच्या त्या अहो उरकी हो बडविल. माझी तब्येत ठीक नाहीये, नाही तर हे गेल्या वर्षी बघितलं माझे नखरे कसे असतात. चला बाई म्हणत्यात अंगात आलं बाईच्या त्या, अहो ऊर की हो बडविल. वा सोनू वा, बस ये बात हो गई. हा अजून दे एखादं म्हणजे बरं वाटेल माझ्या जीवन. हा ऊर ऊर बडवतो, थांब आता. हा बघा, ए थांब थांब थांब, अरे थांब ना बाबा, अरे बोनसच देतोय एक्स्ट्रा. अहो अंगात आलं बाईच्या त्या, अहो ऊर की हो बडविल, अहो ऊर की हो बडविल, अन जवळ जाऊन ह्याच्या बघा, अहो त्या मसोबाला तुडविल. असं ऊर बडवत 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 गेली आणि जवळ जाऊन बघा याच्या मसोबाला तुडविल. आता तुडविल म्हणजे तो खाली, आणि म्हणून कटिंग बघा कशी. आता मशिबा मसोबा खाली होता, पण मसोबाला चपळ आचपळ, शेवटी तो मसोबा आहे आणि कुठं बी घुसोबा आहे. हिच्यावरती देवाचा लय पगडा बघा दिसला हो. काय अहो हिच्यावरती, अहो हिच्यावरती देवाचा पगडा बघा दिसला हो, अहो पगडा बघा दिसला हो. हिच्यावरती देवाचा लय पगडा बघा दिसला हो, पण आता वरून गेलंय विमान, आता खाली आमचं आहे सामान. अहो हिच्यावरती देवाचा अहो पगडा बघा दिसला हो, अहो पगडा बघा दिसला हो. आणि मग अंबाबाई वरून घुसली, अहो अंबाबाई वरून घुसली, खालून मसोबा घुसला.
सुयोग केदार म्हणतात, सुयोग केदार. म्हसोबा नंदी गोरा असतो आणि म्हसोबा काळा असतो बर का, आणि हा जयभीमवाला निळा असतो. म्हणून अंबाबाई वरून घुसली, खालून म्हसोबा घुसला. बरोबर आहे. आपल्या शरीराला किती जागा असतात जिथून जिथून घुसत जाईल. देव कुठून येतो अंगात नाही, पण तरी बी त्या अंबाबाईच्या अंगात आला आणि म्हसोबाला तुडविलं. मग म्हसोबा कमी नाही ना. अंबाबाई वरून घुसली, म्हसोबा खालून घुसला. हो, चांगलं व्यवस्थित चालू होत. दुसरी पण कटिंग, देव देव कराया गेली, देव देव कराया गेली. कमलेश गायकवाड म्हणतात, देव देव कराया गेली, बघाई बला आणली हातानी. हे काय ते देव देव कराया गेली, बला आणली हातानी, अहो बला आणली हातानी. देव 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 करायला गेली. ह्या बाबतीत मी लय मास्टर आहे बाई. कोणत्या देवळात जा, कोणत्या पण कोणत्याही देवळामध्ये जा, सगळ्यात पहिलं काय करावं लागतं? ही घंटी होती. थोडं मोठा देव असला, मोठा देव असला आणि त्याच्याही मोठा, त्याच्याही पेक्षा मोठा देव असला, मग त्या घंट्याला रस्सी एवढा हलवून हलवून शेवटी देव काय देतो? घंटा. काय देतो? घंटा, घंटा. आणि म्हणून देव देव कराया गेली, अहो बलाईन हातानी, अन बलाईन हातानी. आणि मग अन म्हसोबान धरलं हिला पाडलं बघा उतानी.
मसोबानी मसोबानी धरलं हिला पाडलं बघा उतानी. म्हणून बाई, देव देव आपल्या धर्मात नाहीये, देव देव आपल्या धर्मात नाहीये, आपल्या धम्मात नाहीये. आणि म्हणून.